नमस्कार, Khamang Tadka या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ज्वारीचे धपाटे. त्यासाठी लागणारे साहित्य: ज्वारीचे पीठ, तांदळाचे पीठ, कोथिंबीर, तीळ, हळद, लाल तिखट, तेल, मीठ, कोबी, वाटणासाठी जिरे, लसूण, हिरवी मिरची व पाणी. आता आपण जिरे, हिरवी मिरची व लसूण वाटून घेऊ. आता आपला मसाला वाटून झाला, आपण पीठ भांड्यात काढून घेऊ. ज्वारीचे पीठ, तांदळाचे पीठ. आता आपण त्यात हळद घालून घेऊ, थोडे लाल तिखट, तीळ घालून घेऊ, किसलेला कोबी, कोथिंबीर घालून घेऊ, चवीनुसार मीठ घालू. वाटलेले हिरवी मिरचीचे वाटण घालून घेऊ. थोडे तेल घालून घेऊ. आता आपण हे मिक्स करून घेऊ. थोडे पे पाणी घालून पीठ भिजवून घेऊ. आता आपल्या धपाट्याचे पीठ भिजून झाले, आपण गॅसवर तवा ठेवून घेऊ. आपण गॅस चालू करून घेऊ.
आता आपण कापड ओले करून घेऊ. एक गोळा घेऊन आपण धपाटे थापून घेऊ. पातळ थापून घेऊ. तेल टाकण्यासाठी खड्डे करून घेऊ. आपला तवा गरम झाला, त्यावरती आपण तेल घालून घेऊ. थालीपीठ टाकून घेऊ. साईडने थोडे तेल सोडून घेऊ. याप्रमाणे आपण सर्व थालीपीठ थापून घेऊ. पाण्याचा हात लावून पातळ थापून घ्यायचे. ज्वारीच्या धपाट्याची रेसिपी आवडल्यास Khamang Tadka या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.